शेतकरी मित्रांनो, इथे आज आपण आलेलो आहोत निंबोरा गावामध्ये, अकोला डिस्ट्रिक्ट, चंद्रकांत गावंडे यांच्या शेतामध्ये. इथे यांनी दादांनी कपाशी लावलेली आहे आणि या दादाकडून आपण जाणून घेऊ की यांनी कोणकोणते प्रोडक्ट किंवा कोणता शेड्यूल त्यांनी वापरलेला आहे की त्याची जे कपाशी एवढी चांगली बसलेली आहे. तर नमस्कार दादा, मी Kan Biosys कंपनीकडून आवेश मोहम्मद तुमच्या या बांधावर आलेला आहो.
नमस्कार.
तर आम्हाला असं माहीत पडला होता की तुम्ही कॅन बायोसिसचा शेड्यूल वापरताय.
हो,
तर आमच्या शेतकऱ्यांना सांगा की किती वर्षापासून तुम्ही हे कॅन बायोसिसचा शेड्यूल वापरताय?
मी 8 ते 10 वर्षापासून Kan Biosys शेड्यूल वापरत आहे.
Okay okay. तर समजा आता 8-10 वर्षामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला म्हणजे आता कॅन बायोसिसच्या शेड्यूलमध्ये?
मला असा फरक वाटला, लोकांपेक्षा 2 क्विंटल मला एकरी जास्त उत्पन्न होते आणि खर्च अर्धा लागते.
खर्च अर्धा लागते.
हो,
हो बरोबर. स्प्रे किती काढता तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत?
शेवटपर्यंत 3 स्प्रे काढतो. जर पाणी वगैरे जास्त असलं तर 4 काढावं लागतात.
बरोबर. आता स्प्रेमध्ये समजा आपले प्रोडक्ट तुम्ही कोणकोणते वापरताय ते थोडा शेतकऱ्याला सांगा तुम्ही.
मी कंटिन्यूमध्ये Taba, ब्रिगेड बी आणि व्हायट्रोमोना.
vitormone, हां बरोबर बरोबर.
हो, कंपल्सरी तेच वापरतो.
हे म्हणजे तुम्ही नेहमी हे स्प्रे बरोबर किती किती दिवसाच्या अंतरमध्ये काढताय?
15 ते 20 दिवसाच्या अंतरामध्ये काढतो.
ओके बरोबर. म्हणजे आणि दुसरे जे शेतकरी आहे तुमचे शेजारचे, आता समजा तुम्ही 2 क्विंटल तुम्ही म्हणताय की जास्त तुम्ही उत्पादन घेताय, तर हे शेतकरी तुमचा बघून म्हणजे
हां हां, बरोबर. आता तेही बाजूचे शेतवाले आपले जे मी प्रोडक्ट वापरतो तेच ते वापरायला लागले.
बरोबर बरोबर.
हो.
हे आपले जे चंद्रकांत दादा आहे हे पूर्ण ऑर्गॅनिकपणे म्हणजे ऑर्गॅनिक पद्धतीनं हे पूर्ण कपाशीची शेती करताय आणि याच्यामध्ये यांचा खर्च बी कमी होते आणि सोबत याला जे उत्पादन आहे ते बी चांगलं निघते. समजा 2 ते 3 क्विंटलपर्यंत त्याला जास्त उत्पादन येते. तर धन्यवाद दादा, माहिती तुम्ही दिली आम्हाला, खूप खूप धन्यवाद.